सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आयुष्यात कधी कधी जर आपल्यावर कुठले आकस्मिक संकट आले किंवा अचानक गंडांतर आले तर ते दूर करण्यासाठी दत्त महाराजांच्या अनेक व्रतांपैकी 16 गुरुवारचे एक शीघ्रफलदायी व्रत आहे. त्या व्रताची आज आपण माहिती करून घेऊया. तर आधी हे व्रत कसे करावे व त्याचे नियम व पथ्ये काय आहेत ते आपण पाहूयात. तर 16 गुरुवारचे दत्त महाराजांचे हे शीघ्रफलदायी व्रत पुढील प्रमाणे करावे. तर पूर्ण 16 गुरुवारी दिवसभर उपवास करावा. त्यात सकाळी हलका फराळ फलाहार घेतला तरी हरकत नाही किंवा चहा, कॉफी, दूध आपल्या शरीर प्रकृतीनुसार करावे. संध्याकाळी आपल्या घरातील दत्त महाराजांचा फोटो चौरंगावर मांडून हार फुले घालून मनोभावे पूजा करून धूप, दीप, पुष्प, गंध, नैवेद्य दाखवून दत्त महाराजांची यथासांग पूजा करावी. रात्री सात्विक पिवळे पदार्थ असलेले भोजन करून उपवास सोडावा व भोजनात कुठलाही तामसी पदार्थ व कांदा लसूण नसावा. आता या व्रताची पथ्ये नियम आपण पाहूयात. तर या व्रताच्या दिवशी म्हणजे गुरुवारी वाईट बोलणे, कुणालाही शिव्या शाप देणे टाळावे. गुरुवारची दिनचर्या सात्विक असावी. गुरुवारच्या व्रतकाळात केस कापू नये किंवा कपडे धुवू नयेत, माठ पिंप धुवू नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.